We are going to trip. English is not good guys, so we talk in Marathi. Just talk in Marathi, bro. Okay, अपन जा रहे हैं श्रीवर्धन बीच.
मराठी मराठी.
हिंदी हो गया. आपण ट्राय करू की तुम्हाला थोडेफार सिनेमॅटिक शॉट पण दाखवू.
अरे वा.
सो लाईक फॉलो करा, सबस्क्राईब करा.
तर नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर आपली भेट झालेली आहे. तर खूप दिवसानंतर आपला नवीन ब्लॉग येतोय आणि आज आम्ही सात मित्र चाललोय सगळे फिरायला श्रीवर्धन बीचला. तर आज आमच्यासोबत टोटल सात जण आहे. तर आणखी दोन मेंबर आमचे बाकी आहे, ते सध्या बीचला जायचं म्हणून शॉपिंग करायला डीमार्टला गेलेले आहे. त्यांना कपडे घ्यायचे, तर मग ते येत आहेत, तोपर्यंत आम्ही आता गाडीमध्ये आलो. तरी आमची गाडी आलेली आहे आता आणि दोन मेंबर आणखी लेट केल्यामुळं थांबलोय आम्ही आता इथं. हे आमची गाडी आहे, हे आमचे ड्रायव्हर मामा. तर हे दोघं आता आपल्या बॅगी सगळ्या लोडिंग करताय गाडीमध्ये. तोपर्यंत जे दोघं बाकी आहेत त्यांना आपण घेऊन येऊ.
गाईज.
अरे चल लवकर.
Anyone, anything store in my bag? Anyone want to store in my bag? Clothes, etc. such as various example of.
तर सध्या आम्ही कर्वेनगरवरून निघालेलो आहे श्रीवर्धनला जाण्यासाठी. तर आम्ही त्यासाठी ताम्हिणी घाटातून जाणार आहे. तर ताम्हिणी घाटातून जाण्यासाठी आम्हाला पिरंगुट मार्गे मुळशी गावातून ताम्हिणी घाटात जावं लागेल. तर सध्या पाहू शकता तुम्ही, रात्र झालेली आहे.
एकदा तर जाऊ दे, भेटू द्या.
बाकी उद्या दिवसभर ब्लॉग नाही काढला ना तुला मारतात.
अरे एकदा भेटू द्या सांग बाबा, एकदा तर
तर ताम्हिणी घाटाच्या नागमोडी रस्त्यांमधून आम्ही पुढे चाललेलो आणि चालता चालता हे सोबत आम्ही कुरकुरे बिस्किट खाण्यासाठी आणलेले, तर ते खाता खाता गप्पा मारत होतो.
उद्या जर मेल आला तर काय करणार पोरग?
कुठं? नाही नाही नाही, अरे तिथला हे आहे तो हेड आहे.
तुझे का पाडते काय? हा.
ट्रॉफी घेताना बघितलं नाही का? उद्याचा मला फोन, हा स्वप्न कुठे प्लेअर झाला? अरे म्हणले म्हणले नाही नाही, त्याला म्हणले चिड्याक लावलंय त्यांनी.
म्हणायचं ना, याच्यात IPL मध्ये सिलेक्शन झालंय त्याचं.
म्हटलं मी त्याला एक दिवस फोन स्वप्नाला फोन करतो, म्हटलं कर, म्हणलं कर.
लास्ट इयर मध्ये
थर्ड इयर मधनं
हा.
मला एवढंच कळतं की सुद्या
अरे पिक्चर नाही बनवायचा.
ताम्हिणी घाटातून पुढे गेल्यानंतर आम्ही माणगावला पोहोचलो आणि माणगाव मार्गे पुढे श्रीवर्धनला जाण्यासाठी रस्ता आहे. तर आपल्याला श्रीवर्धनला तुम्ही मुंबईवरून आले किंवा इकडून पुण्यावरून आले तरी तुम्हाला माणगावला यायला लागतं. आणि माणगाववरून तर रात्रीचे 2 वाजलेले आणि रात्रीच्या 2 वाजता आम्ही घाटाघाटाच्या रस्त्यांमधून श्रीवर्धनपर्यंत पोहोचलेलो. तर आम्ही श्रीवर्धन गावामध्ये पोहोचलेलो आणि श्रीवर्धन गावामध्ये गेल्यानंतर खूप असे वळणावळणाचे रस्ते, त्यामुळे आम्हाला गुगल मॅपची मदत घ्यायला लागली. तर गुगल मॅपची मदत घेत घेत आम्ही फायनली श्रीवर्धन बीचवरती पोहोचलो आणि तिथे हा समोर जो रस्ता आहे तो बीचला जाण्याचा होता, पण आम्ही रस्ता चुकलो आणि इकडे शासकीय विश्रामगृह आहे श्रीवर्धनचं, तर तिथे आम्ही गेलो. तिथे गेल्यानंतर मग आम्हाला समजलं की इथून पुढे रस्ताच बंद आहे. तर आम्ही परत गाडी रिवर्स घेतली आणि पुन्हा आम्ही तिथे एक शेजारीच एक क्रिकेटचं ग्राउंड होतं, त्या ग्राउंडवरती पार्किंगची जागा आम्ही आधीच पाहिलेली गाडीमध्ये येता येता. तर आम्ही तिथे त्या क्रिकेटच्या ग्राउंडवरती बसेस उभ्या होत्या, तर त्या बसेस शेजारी आम्ही गाडी आमची पार्क केली.
तर मित्रांनो, आता 3:30 वाजलेले आहे आणि आम्ही सध्या श्रीवर्धन बीचवरती पोहोचलेलो आहे. बीचच्या साईडला शासकीय विश्रामगृह पण आहे आणि इकडे हा बीचकडे रस्ता जातो. इथे भरपूर
ते माणसाने घातली डायरेक्ट आणि तिथं त्याला वाटलं पोर ड्रायव्हर म्हणे
इथे रस्त्यावरती भरपूर स्टॉल आहेत, पण सध्या सगळे बंद आहे. सकाळी सगळे इथे फुल होतील.
है ना.
एकदम सगळीकडे असा सन्नाटा पसरलेला आहे, एकदम शांत असं वातावरण आहे सगळीकडे.
तर असं इथं पुढं आल्यानंतर रस्त्यावरतीच कचरा टाकलेला आहे.
एंट्री असते का अलाउड?
श्रीवर्धन हा सगळ्यात क्लीन बीच समजला जातो,
आणि इथं
आता कोण येते रोखायला?
पण इथे पाहू शकता इथल्या स्टॉलवाल्यांनीच हे कचरा टाकलेला आहे रस्त्यावरती, तर असं टाकायला नाही पाहिजे.
क्लीन बीच
आता इथं नाही, पाणी बिनी क्लीन आहे.
पाण्याचा आवाज ऐकू शकता तुम्ही आता.
कुत्र बघतोय राव आपल्याला.
इथे सिक्युरिटी दिसत नाही आहे, पण हा एक छोटा सिक्युरिटी आहे, तो आम्ही इथे आम्हाला लांबूनच पाहून तो भुंकायला लागलाय.
होय.
तर सध्या बीचवरती एंट्री केलेली आहे आम्ही. हे आमचे 2 मेंबर सोबत आलेत, आम्ही 3 जण पुढे आलो. बाकी मेंबर बोलले की आम्ही येत नाही, तुम्ही झोपा, आम्ही गाडीतच झोपतो, तुम्ही या जाऊन फिरून.
नाही का?
तर इथे हा खेकडा बनवलेला आहे. इकडे असे बीचच्या साईडला बीच साईड बनवलेली आहे, असे साईड व्ह्यू.
भरतीचा टाइम
आणि हा समोर समुद्र बीच.
भरतीचा टाइम आहे गाईज, भरतीचा टाइम आहे सध्या, भरती येत आहे. तुम्ही पाहू शकता खूप मोठी भरती आहे. खूप कशा कशा
पोरं कुठं बसले उगा?
ओके तर झोपलेत, ओके झोपलेत,
इथं बसलो, इकडे थंडी असेल ते.
कुठे झोपलेले का?
ओके तर झोपलेत ना.
एवढं लाईट खुल्लं आहे ना.
चला इथे जरा फिरू इकडे.
एक्सप्लोर तरी करू, थोडाफार फिरू आणि नंतर पडू इथं.
हा पहा, इथं खेकडा बनवलेला आहे आणि इथं या खेकड्यामध्येच CCTV कॅमेरे बसवलेले आहे.
भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
तर इथं बीचवरती असे एक जिम पण आहे, हो जिम टाईप आहे, ओपन जिम टाईप. आणि पाहू शकता सेल्फी पॉईंट श्रीवर्धनचा.
सॅपी
नाही ना. तर मित्रांनो, रात्रीचे 4 वाजलेले आहे आणि सध्या बीचवरती आहे मी. सध्या इथे पाहू शकता तुम्ही, माझ्यासमोर असा बीच आहे आणि इकडे सगळीकडे असा एक बीचच्या साईडला चालण्यासाठी एक त्यांनी बांधलेलं आहे रॅम्प वगैरे. तर तिथे आपल्याला पाहू शकता तुम्ही हा सगळा बीचचा व्ह्यू आहे. इथे जिम टाईप बनवलेलं आहे एक लोकांना असं व्यायाम करण्यासाठी वगैरे. असे सगळे झाडे आहे मस्त आणि सगळ्या बीचच्या साईडने असं बांधकाम केलेलं आहे. तर तिथे तुम्ही असं चालू पण शकता, व्यायाम करू शकता. आणि हा चंद्र पहा, चंद्रकोर झालेली आहे पूर्ण. आणि रात्रीची वेळ असल्यामुळे जास्त काही इथं आलेले नाहीत कोण लोक जास्त फिरायला. आम्ही आता बाकी आमचे 4 मेंबर गाडीमध्येच झोपले. बाकी आमचे 4 मेंबर गाडीमध्येच झोपले आणि आम्ही 3 जण इकडे बीचवरती आलो. तर ते दोघे जण आता तिथे झोपलेले एक ठिकाणी आणि मी आपला असंच फिरून तुम्हाला बीच दाखवत आहे. रात्रीचा बीचचा व्ह्यू कसा आहे ते पाहू तुम्ही आता पाहिलंच असेल. काही आणखीन व्हिडिओमधून पण तुम्हाला पाहायला मिळेल. ह्याच्या आधी पण काही व्हिडिओ काढलेले त्यामधून पण तुम्ही पाहू शकता. आता आणखी एक जण त्याचा फोन आलेला, तो येतोय गाडीमधून. तर त्यांना वाटलं की ते थंडी वाजेल, त्यामुळं ते इकडं बीचवरती आले नाही, ते गाडीमध्येच झोपले. पण आता इथे बीचवरती आल्यानंतर एकदम गरम आहे सर्व, असा गरम हवा येत आहे, थंडी अजिबात नाही आहे. पण बाहेर तिकडं आपण गेलो ना, जिथे आम्ही गाडी पार्क केलेली आहे त्या ठिकाणी खूप थंडी वाजत आहे. पण इकडे जसं जसं तुम्ही बीचच्या जवळ, पाण्याच्या जवळ येत आहे तसं एकदम गरम असं वातावरण आहे. तर अजिबात थंडी वाजत नाही आहे. आणि एक सुंदर असा बीच आहे. सध्या भरती येत आहे बीचमधून आणि भरतीच्या टायमिंगला सुंदर असा व्ह्यू दिसत आहे रात्रीचा. बीचचा रात्रीचा व्ह्यू आहे. दिवसा तर आम्ही पूर्ण उद्याचा दिवस इथेच थांबणार आहे, तर उद्या पण तुम्हाला व्ह्यू दिसेलच. पण हा रात्रीचा असा व्ह्यू आहे इथला. आणि हा समोर हे भरती येत आहे.
आणि तिथेच 2 तास झोपल्यानंतर सकाळी 6:30 वाजल्यापासून दिवस उजडायला सुरुवात झाली. दिवस उगवल्यानंतर आम्ही तिथेच बीचवरती फिरण्यासाठी आलो आणि तसेच फिरता फिरता तिथेच व्यायाम केला. हे पहा, हे व्यायामासाठी त्यांनी ठेवलेलं होतं. तर तेथे मी आणि अजय आम्ही दोघांनी व्यायाम केला थोडा वेळ. आणि तसेच व्यायाम करता करता हा रोहन आमचा फोटोशूट करत होता. श्रीवर्धनला टोटल 3 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा मिळालेला आहे. दोन्ही बाजूने डोंगर आणि मध्यभागी असा समुद्रकिनारा. येथे समुद्रकिनारी आपण फिरता फिरता सर्व प्रकारच्या वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटीचा आनंद घेऊ शकता. तसेच समुद्रकिनाऱ्याच्या बाजूने साईट व्ह्यूइंगसाठी बांधकाम केलेलं आहे. तर तिथून तुम्ही सनसेट तसेच सनराईजचा आनंद घेऊ शकता. श्रीवर्धन हे ठिकाण मोस्टली सनसेटसाठी फेमस आहे, कारण समुद्रामधून सनसेट खूप मस्त दिसतो. तसेच इथे त्या सनसेटच्या टायमिंगला खूप गर्दी असते. त्याचप्रमाणे श्रीवर्धन हे तालुक्याचे ठिकाण असल्यामुळे सर्व प्रकारच्या येथे येण्याजाण्याच्या सुविधा उपलब्ध आहेत. तर श्रीवर्धनवरती सनराईज पाहून झाल्यानंतर आम्ही परत आमच्या गाडीकडे गेलो. गाडीकडे जाता जाता रस्त्यामध्येच हे लाजाऊचे झाडं दिसले. तर हे लाजाऊच्या झाडांचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या झाडांना आपण जसं जसं स्पर्श करू तसे ते आपले पानं एकमेकांना मिटवून घेतात. तर हे लाजाऊच्या झाडांसोबत थोडा वेळ मस्ती केली आणि त्यानंतर आम्ही गेलो क्रिकेट खेळायला.
तर मित्रांनो, आम्हाला इथं श्रीवर्धन बीचवरती आल्यानंतर कर्वेनगरचे काही मित्र भेटले पुण्याचे. तर ते बॅट आणि बॉल घेऊन आलेले आणि ते आम्ही जिथे पार्किंग केलेलं तिथेच क्रिकेटचं ग्राउंड होतं मस्त. तर आम्ही आता सकाळ सकाळी इथे क्रिकेट खेळायला आलो आहे. हे आमचे मेंबर सगळे आणि इथे आम्ही जवळच गाडी पार्किंग केलेली. श्रीवर्धन बीचच्या शेजारीच पार्किंग करण्यासाठी ग्राउंड आहे. तर त्या ग्राउंडवरती आम्ही गाड्या पार्क केलेल्या आहे आणि त्या शेजारीच हे क्रिकेटचं ग्राउंड आहे. बाकी मुलं पण प्रॅक्टिससाठी आलेले आहे, पण त्यांना आणखी त्यांची टीम येण्यासाठी टाईम आहे. तोपर्यंत आम्ही क्रिकेटचे एक दोन मॅच आमच्या होत जातील. तर आम्ही खेळत आहे. हे पण आमचे मित्र आलेले, हे कर्वेनगरचेच आहे, तिथले पुण्यातलेच भेटले. तर क्रिकेट लवर कुठे पण एकत्र येतात.
तर सुरुवातीला आमची बॉलिंग होती. बॉलिंग करता करता आम्हाला 4 ओव्हरमध्ये समोरच्या टीमने 30 रन मारले. 30 रन केल्यानंतर आम्हाला आता 31 रन करायचे होते.
इकडं रॉनी सिंग. अरे डोके आमच्यात खेळता पण कुणाला येतं का?
आणि आमच्यामध्ये कोणालाच खेळायला येत नाही असं बोलून आमच्या टीमचा कर्णधार खेळण्यासाठी मैदानावरती उतरला. तर आमच्या कर्णधाराने अख्ख्या 2 ओव्हर डॉट खाल्ल्या. 2 ओव्हरमध्ये एक पण बॉल याच्या बॅटला लागला नाही. सर्व बॉल याने मागेच आम्हाला बॉल सोडत होता आणि मागेच आम्ही विकेट किपिंग करता करता मागेच पळत होतो. नंतर कसे बसे 2 बॉल याच्या बॅटला लागले. नंतर 1 4 1 6 असे करून 10 रन झाले. आणि त्यानंतर मग मलाच बॅटिंगला जायला लागलं. नंतर ना आम्ही कशीबशी ही मॅच जिंकवली. मॅच जिंकल्यानंतर मग हे तिथल्या मुलांचं पण प्रॅक्टिस करून झालेली वॉर्मअप. तर त्यानंतर ते पण इथे खेळायला येणार होते. तर आम्ही त्यांच्यासाठी ग्राउंड मोकळं करून दिलं आणि नंतर आमचं नियोजन ठरल्याप्रमाणे आम्ही बीचवरती फिरायला गेलो. तर बीचवरती नाश्ता झाल्यानंतर आम्ही फिरायला आलो. बीचवरती आल्यानंतर असे जरा व्हिडिओ घेतले, कारण असे व्हिडिओ नंतर न कामी येतात. हे पहा, ह्याचं पण फोटोशूट चालू होतं. इंडिव्हिज्युअल फोटोशूट तसेच ग्रुप फोटोशूट हे चालू होतं. तसेच आमचे काही मेंबर तर त्यांना फोटोज अजिबात हे नव्हतं, ते डायरेक्ट समुद्रात गेले पोहायला.
आम्ही तिघंजणच फक्त फोटोशूट करत होतो. एक जण पाण्यामध्ये येणार नव्हता, तर त्याला आम्ही आजच्या फोटोग्राफरची जिम्मेदारी दिलेली. तो आमचे सर्व प्रकारचे व्हिडिओ, फोटो काढणार होता. तर हा बीच पाहू शकता तुम्ही. आता सकाळचे 9 वाजलेले आणि सकाळी 9 वाजता खूप गर्दी झालेली आहे बीचवरती. तर आणखीन पण लोक येत आहेत आणि हे तिघंजण पहा, पुढून लाटा येत आहे आणि तिघं लाटांमध्ये आनंद घेत आहे पोहण्याचा. समुद्राचं पाणी खूप खारट असतं, तरी पण एक दिवस काही होत नाही असं बोलून हे दिवसभर पाण्यामध्ये मस्ती करणार होते. आणि मस्ती करता करता मग आम्ही पण त्यांना जॉईन करायला गेलो. हे पहा, मोठ्या मोठ्या लाटा येत होत्या आणि त्या लाटांमध्ये आमची मस्ती चालूच होती. आणि नंतर फोटोशूट झाल्यानंतर आमच्यातले पण मेंबर तिकडे त्यांना जॉईन झाले. तर हा आमच्या ग्रुपचा चॉकलेट बॉय, सगळ्यात जास्त व्हिडिओ ह्यानेच काढले. आणि नंतर इथे बीचवरती तुम्हाला घोडागाडी पण पाहायला मिळते. घोडागाडीमध्ये फिरण्यासाठी 100 रुपये घेतात ते. तसेच उंट आहेत, तसेच रायडिंगसाठी बाईक आहेत, सर्व प्रकारचे वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी येथे आहेत आणि सर्वांचे चार्जेस 100 रुपये, 200 रुपये असेच आहेत. तुम्ही पण आनंद घेऊ शकता. तर हे पाहानंतर आम्ही सर्व 6 जण बीचमध्ये जॉईन झालो आणि 6 जणांची मस्ती चालूच होती बीचमध्ये. ह्याला पाण्यामध्ये बुडव, त्याला पाण्यामध्ये बुडव, हे आमचं चालूच होतं. मागून मोठ्या मोठ्या लाटा येत होत्या. जशा लाटा येत आहेत तसे लाटांच्या दिशेने पळायचं आणि लाटांमध्ये उड्या मारायच्या, हेच आमचं काम चालू होतं. आज दिवसभर आम्ही हेच करणार होतो. आणि नंतर एक खड्डा खांदला आणि खड्ड्यामध्ये बुडवायचं काम चालू होतं. तर यांनी त्यासाठी मलाच निवडलेलं. खड्ड्यामध्ये बुडवण्यासाठी यांनी मला पकडलं, पण मी यांच्या हाती लागलोच नाही. तर यांना मी न सापडता मग मी सुटलो कसं बसं त्यांच्यातून. तर ज्याने हा खड्डा खांदलेला तोच आदित्य, तर त्यालाच आम्ही बुडवायचं ठरवलं. नंतरनं त्याला पकडला आणि त्याला घेऊन सगळे आता बुडवायला घेऊन गेले.
Boy, boy, get ready boy. डाल दो बॉय, डाल दो. <laughs> Boys get ready. आम्ही इकडं आला काय आज?
क्या?
क्या बात कर रहे हैं?
ते म्हणतात ना, जे दुसऱ्यांसाठी खड्डे खणतात ते स्वतःच त्या खड्ड्यांमध्ये बुडवले जातात. तर याच वाक्याप्रमाणे यालाच आम्ही त्या खड्ड्यामध्ये बुडवला. तर याच्यासोबत थोडेफार फोटोशूट करून घेतलं, कारण एवढी मेहनत ते घेतली होती आम्ही. त्यानंतर राहिलेले थोडेफार बीचवरचे फोटोशूट करून घेतले आणि यानंतर आमचा नेक्स्ट प्लॅन ठरलेला दिवेआगर बीचला जायचा. हा पण प्लॅन अचानक ठरलेला, तर त्यासाठी आम्ही इथला लवकर आवरून घेतलं.
तर मित्रांनो, आमचं आता श्रीवर्धन बीचवरलं फिरून झालेलं आहे. तर आता आमचा नेक्स्ट प्लॅन ठरलेला आहे, दिवेआगर बीचला जायचं आहे आम्हाला. तर सध्या दिवेआगर बीचला जायची प्लॅनिंग चालू आहे. सगळं पॅकिंग वगैरे झालेलं आहे, सगळे गाडीत बसलेत. आता रस्त्यात एक इथं मस्त असं मच्छीचं हॉटेल आहे, तिथं जेवण करायचं आहे, मच्छी मासे खायचे आहेत आणि त्यानंतर मग आम्ही त्या रोड रस्त्यानेच दिवेआगर बीचला जाणार आहे.
तर श्रीवर्धन बीचचा प्रवास आपला इथेच संपतो. यानंतर आपण दिवेआगर बीचला जाणार आहे. यासाठी पार्ट 2 नक्की पहा.